नमस्कार, NATV इंडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिग्रस येथील खळबळजनक प्रकार. दिग्रस नगर परिषदेच्या आळशी कारभाराला कंटाळून तरुणाचा आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांनी प्रसंगावधान राखत वाचवले प्राण. स्थानिक नगर परिषदेच्या ढिसाळ आणि आळशी कारभाराचा फटका एका सामान्य नागरिकाला एवढा बसला की त्याने स्वतःचे जीवन संपवण्याचा टोकाचे पाऊल उचलले. दिग्रस येथील रहिवासी गजानन बाबाराव गंडाळे यांनी आज 10 फेब्रुवारी 2026 रोजी दिग्रस नगर परिषद कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. काय आहे नेमके प्रकरण, जाणून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार गजानन गंडाळे यांच्या परिसरात नालीचे बांधकाम करण्यात आले नाही. यामुळे त्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. या संदर्भात त्यांनी दिग्रस नगर परिषदेकडे वारंवार लेखी तक्रारी केल्या होत्या. मात्र प्रशासनाकडून त्यांच्या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष करण्यात आले. यावर कंटाळून अखेर त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. आज जेव्हा गजानन गंडाळे नगर परिषद आवारात पोहोचले आणि स्वतःवर ज्वलनशील पदार्थ ओतून घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिथे कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी क्षणाचाही विलंब न लावता त्यांना रोखले. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्यामुळे गजानन यांचा जीव वाचला आहे. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट पसरली आहे. एका बाजूला सरकार स्वच्छतेच्या गप्पा मारत असताना दुसरीकडे साध्या नालीच्या कामासाठी एखाद्या तरुणाला आत्मदहनासारखे पाऊल उचलावे लागत असेल, तर नगर परिषदेच्या कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. या घटनेनंतर तरी आता दिग्रस नगर परिषद प्रशासन जागे होणार का आणि गजानन गंडाळे यांच्या मागणीची दखल घेऊन नालीचे काम तातडीने पूर्ण करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Bureau report, Shaikh Atiq, Digras.
करण्यासाठी येत आहे, परंतु पाहणी करण्यासाठी सुद्धा हे इंजिनियर आपले आलेले नाही अक्षरात. मग त्याच्यानंतर आता मी त्यांनी मला पत्र दिला आणि पत्रामध्ये असं सांगितलं की आम्ही नगराध्यक्ष मॅडमशी चर्चा करून एक सभा घेतो आणि सभा घेऊन तुम्हाला सांगतो. तर मी त्यांना सांगितलं की मी 27 तारखेला तुम्हाला अर्ज दिला, आज 15 दिवस झाले. 15 दिवसात ते तुम्ही नगराध्यक्ष मॅडमला किंवा जे कर्मचारी प्रशासनाने निगडीत आहे त्यांची तुम्ही सभा आजपर्यंत का नाही घेतली? म्हणजे तुम्ही आमच्या मरणाची वाट पाहत आहे. 15 दिवस जर होत असेल आणि यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जात नसेल, तुम्ही आम्हाला विचारता, म्हणजे यांच्या माध्यमातून, इंजिनियर यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होत आहे.
Bureau report.